सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. जनकल्याण न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तडवळे, तालुका खटाव येथे दहिवडी श्री नवनाथ मुरलीधर ढोले यांच्या मालकीच्या बंद घराचे कुलूप तोडून अंदाजे 11 तोळे सोने तसेच रोख रक्कम रुपये 40,000 व 20 साड्या असा अंदाजे 9 लाख रुपये किमतीची जबरी चोरी झाल्याची कळताच वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोने यांनी घटनास्थळी भेट दिली व श्वान पथकास पाचारण केले.
राजूला फोन करा.
यावेळी पोलीस पाटील संदीप खाडे, घनश्याम पोरे तसेच police constable Ganesh Shirkule, police constable Kundalik Kathare तसेच पत्रकार जे. के. काळे, दत्तात्रय फाळके उपस्थित होते. यावेळी सोनवले साहेब म्हणाले की सदर चोरी आणि कातरखटाव येथे झालेली चोरी ही साधर्म्य आढळून येत असल्याने याचा तपास लवकरात लवकर लावला जाईल, असे ते म्हणाले. जनकल्याण न्यूजसाठी श्री जे. के. काळे, प्रतिनिधी, तडवळे, तालुका खटाव.
1.5 तोळ्याची अंगठी.
7 आणि 3 10, 11.5 तोळा.